नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात पुणे महानगरपालिका अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकूण रिक्त जागा किती भरण्यात येत आहेत, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुणे महानगरपालिका अंतर्गत ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये वैद्यकीय शिक्षण ट्रस्ट अंतर्गत ऑडिओलॉ ऑडिओलॉजिस्ट कम स्पीच थेरपिस्ट हे देखील पद या ठिकाणी शिक्षकेतर कंत्राटी पद्धत पद्धतीने चौवेचाळीस दिवसांकरिता तात्पुरत्या स्वरूपाकरिता देखील या ठिकाणी भरण्यात येत आहे. आरोग्य विभागाअंतर्गत राष्ट्रीय पुणे मनपा अंतर्गत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान मध्ये देखील या ठिकाणी कंत्राटी पदभरती होत आहे. त्या करिता देखील या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे शुक्रवार सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी. तसेच राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम अंतर्गत देखील कंत्राटी रिक्त पदभरतीची जाहिरात आलेली आहे. या दोन जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, आपण डिटेलमध्ये पाहूयात कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत. तर पहा, कंत्राटी स्वरूपाची ही जाहिरात आहे, त्याकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन विद्यार्थी मित्रांनो तुमच्या गुणांकानुसार किंवा मेरिट बेसवरती या ठिकाणी लागेल. ठीक आहे. तर पहा, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम अंतर्गत ही पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. त्यासाठी पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी हे पद आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला साठ हजार रुपये पर मंथ मानधन दिले जाणार आहे. एज्युकेशन क्रायटेरिया पहा, वैद्यकीय अधिकारीकरिता एम बी बी एस शिक्षण तुमचं या ठिकाणी कंप्लीट असायला हवं. M C I M M C कडील कौन्सिल कडील नोंदणी हे अनिवार्य या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षे राहील. वर वयवर्ष साठ नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडील शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याबाबतचं सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी घेणे आवश्यक असणार आहे. पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता अनुसूचित जातीसाठी पहा दोन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एक, एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी एक, एन टी डीसाठी एक, विमाप्रसाठी एक, इतर मागास वर्गाकरिता एक, एस ई बी सीसाठी तीन, ई डब्ल्यू एससाठी तीन आणि राखीवसाठी सात असे टोटल मिळून एकवीस जागा या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता भरण्यात येत आहेत. नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो बालरोग पूर्णवेळ जे काही तज्ज्ञ आहे बालरोग तज्ज्ञ या ठिकाणी या पदांकरिता दोन जागा आहेत. यामध्ये अनुसूचितसाठी एक आणि वि विदु विमुक्त जाती अ व्ही जे एसाठी एक जागा असे टोटल दोन जागा आहेत. प्रति महिना पंच्याहत्तर हजार रुपये मानधन या ठिकाणी बालरोग तज्ज्ञ या पदाकरिता दिलं जात आहे. एम डी इन पेडियाट्रिक किंवा D N B M C I M किंवा एम एम सीकडील नोंदणी, कौन्सिलकडील नोंदणी या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. ठीक आहे. सो नंतर स्टाफ नर्स हे पद आहे, ए एन एम देखील हे देखील पद आहे. स्टाफ नर्स या पदाकरिता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वीस हजार रुपये पर मंथ मानधन दिलं जाणार आहे. त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा. बारावी उत्तीर्णसह शासकीय संस्था अथवा शासनमान्य संस्थेमधून जी एन एम, ओके, किंवा B S C nursing course या ठिकाणी तुमचं झालेलं असायला हवं, तरच तुम्ही स्टाफ नर्स या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. अनुभव असल्यास प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी देखील या ठिकाणी तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो पहा, एकूण पंचवीस जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. कॅटेगरी वाईज आपण जर पाहिलं तर अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जाती अ साठी तीन जागा, एन टी बीसाठी एक, एन टी डीसाठी एक, विमाप्रसाठी एक, इतर मागास वर्गाकरिता सात जागा, एस सी बीसाठी दोन, ई डब्ल्यू एससाठी दोन आणि अराखीवसाठी सहा जागा असे टोटल मिळून पंचवीस जागा या ठिकाणी स्टाफ नर्स या पदाच्या भरण्यात येत आहेत. नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो ए एन एम हे पद. ए एन एम हे पद देखील या ठिकाणी भरलं जात आहे. त्यासाठी अठरा हजार रुपये मानधन या पदाकरिता दिलं जात आहे. त्यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, दहावी उत्तीर्णसह शासकीय संस्था अथवा शासनमान्य संस्थेमधून ए एन एम कोर्स ज्या उमेदवारांचं झालेला आहे, तसेच अनुभव असल्याबाबतचं जे काही तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर विद्यार्थ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडील नोंदणी देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. Okay, so A N M या पदाकरिता टोटल चोपन्न जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. कॅटेगरी वाईज तुम्ही पाहून घ्यायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता कालावधी देण्यात आलेला आहे. दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट असणार आहे. या डेटच्यामध्ये तुम्हाला Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation, नवीन इमारत, चौथा मजला, शिवाजीनगर या ठिकाणी कार्यालयीन वेळेमध्ये जाऊन अर्ज दाखल करायचा आहे. अर्जाची छाननी होईल आणि नंतरच विद्यार्थी जे पात्र आणि अपात्र विद्यार्थी आहेत ते नंतर या ठिकाणी लिस्ट जी आहे ते पुणे जी काही म्युन्सिपल कॉर्पोरेशनची अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यासाठी तुम्हाला जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सोबत जोडायचं आहे. अर्ज दाखल करण्याकरिता पहा, पासपोर्ट साईज फोटो, जन्मतारखेचा दाखला, यामध्ये वयाचा, दहावीची टी सी, जन्म प्रमाणपत्र, फोटो I D, रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र आणि शेवटच्या वार्षिक गुणपत्रिकामध्ये जो सोबत जोडायचा आहे. तसेच रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, अतिरिक्त शैक्षणिक अर्हता, जे काही तुमचे एज्युकेशन झालेलं आहे ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला त्या फॉर्मॅटसोबत जोडायचं आहे आणि नंतरच दाखल करायचं आहे.
ही जी नियुक्ती आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा या ठिकाणी अकरा महिने एकोणतीस दिवसाकरिता असणार आहे आणि एकूण शंभर गुणांची टक्केवारी या ठिकाणी राहणार आहे. पहा कशा पद्धतीने विवरणपत्र देण्यात आलेले आहे तुमच्या गुणांकानुसार. पहा पदासाठी आवश्यक क्वालिफाय गुण असतील तर अंतिम वर्षाचे गुण या ठिकाणी धरण्यात येणार आहे. पहा पन्नास प प्रमाणे प्रोपोर्शन या ठिकाणी घेतले जाईल. Fifty into sixty divide by hundred केलं जाईल आणि तुम्हाला तीस गुण एकूण पन्नास गुणांपैकी या ठिकाणी दिले जातील. जर तुमचं पदांपेक्षा अधिक शैक्षणिक जर सम सर्टिफिकेट असतील किंवा त्या पदापेक्षा अतिरिक्त तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर तुम्हाला वीस गुणांपैकी तुम्हाला प्रोपोर्शन काढून तुम्हाला मार्क्स देण्यात येणार आहे. तसंच संबंधित पदाशी निगडीत जर तुम्हाला अनुभव असेल, एक वर्षाचा असेल तर सहा सहा गुण आणि एक एक वर्षापेक्षा जास्त असेल तर तीस गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज दिले जाईल. श टोटल शंभर गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी मार्क्सचं वेटेज दिलं जाईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुमची सिलेक्शन रेशो असेल आणि हा फॉर्मॅट देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे. ओके, सो ही पी डी एफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि अर्ज व्यवस्थितरित्या रीड करून पुन्हा नंतरच फिलअप करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज स्वतः जाऊन त्या ठिकाणी दाखल करायचा आहे. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे आरोग्य खात्यातील पदभरती संदर्भाची. सो विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही अपडेट येत असतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.